तुषार घाडीगावकर नाव जरी ऐकलं तर डोळ्यासमोर येतो एक हसरा चेहरा. Marathi मालिका, नाटकं आणि सिनेमांमधला तो अभिनेता ज्याने आपल्या छोट्या छोट्या भूमिकांमधून प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलं. पण वीस जून दोन हजार पंचवीसच्या त्या काळ्या रात्री त्याने स्वतःचं आयुष्य संपवलं. Marathi सिने विश्वात शोककळा पसरली. सुरुवातीला सगळ्यांचं असं म्हणणं होतं की कामाच्या अभावामुळे तुषारने हे टोकाचं पाऊल उचललं. पण त्याचा जवळचा मित्र पंकज पंचारिया यांनी या सगळ्या अफवांना पूर्ण विराम देत तुषारच्या मृत्यूमागचं खरं कारण उलगडलं. आणि त्याचं म्हणणं ऐकून तुम्हालाही वाटेल की आत्महत्या ही कधीच एका कारणापुरती मर्यादित नसते. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. पंकज पंचारियाने आपल्या पोस्टमधून सांगितलं की तुषारकडे कामाची कमतरता नव्हती. तो सखा माझा पांडुरंग या मालिकेत काम करत होता आणि त्याच्या आणखी एका सिनेमाचं शूटिंगही सुरू होतं. मग प्रश्न असा आहे की जर काम होतं तर तुषारने असं का केलं? पंकजच्या म्हणण्यानुसार तुषार गेल्या काही काळापासून मानसिक तणावात होता, पण हा तणाव कामाचा नव्हता तर त्याच्या आयुष्यातील काही वैयक्तिक गुंत्यांचा. एका वर्षापूर्वी तुषार पंकजच्या घरी आला होता, तेव्हा तो खूप रडला. आपल्या मनातलं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण मोकळेपणाने बोलला नाही. मी रडतोय म्हणून तुम्हाला चुकीचं वाटत नाही ना, असं तो पुन्हा पुन्हा विचारत होता. पण त्याच्या मनात काय चाललंय हे तो शेवटपर्यंत सांगू शकला नाही. पंकजने आपल्या पोस्टमध्ये एक गोष्ट स्पष्ट केली की आत्महत्या हा कधीच साधा विषय नाही. तुषारला मानसिक आरोग्याची समस्या होती असं पंकजने सांगितलं. पण तुषारला हे मान्य करायला आवडलं नव्हतं. त्याने पंकजशी जवळपास एक वर्ष संपर्क ठेवला नाही. मृत्यूच्या काही दिवस आधी तो पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता, पण तो पंकजपर्यंत पोहोचला नाही. आणि मग वीस जूनच्या रात्री तुषारने स्वतःचं आयुष्य संपवलं. तुषारच्या मृत्यूनंतर समाज माध्यमांवर अनेक पोस्ट आणि स्टोरीज व्हायरल झाल्या. काहींनी त्याच्या मृत्यूचं कारण कामाचा अभाव असल्याचं सांगितलं, तर काहींनी त्याच्या वैयक्तिक आयुष्यावर बिनबुडाचे आरोप लावले. पंकजने यावर तीव्र आक्षेप घेतला. त्याने लिहिलं, आपण इतके निर्दयी कधी झालो? एखाद्या माणसाच्या मृत्यूवर लाईक्स आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी आपण किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो? तुषारच्या कुटुंबियांच्या भावनांचा विचार कोणी केला नाही. त्याच्या वडिलांना, ज्यांनी आपल्या मुलाला खांदा दिला, अग्नी दिला, त्यांच्या मनाची अवस्था काय असेल याचा विचार कोणी केला? पंकजने असंही सांगितलं, त्याने आणि काही मित्रांनी मिळून अनेक चुकीच्या पोस्ट डिलीट करायला लावल्या. आत्महत्या हा विषय इतका सोपा नाही की आपण आपल्या मनाला येईल तसं लिहावं आणि मोकळं व्हावं, असं त्याचं म्हणणं आहे. त्याने सर्वांना विनंती केली की तुषारबद्दल किंवा कोणत्याही कलाकाराबद्दल चुकीची माहिती पसरवू नये. आपण ज्ञानपीठ विजेते किंवा ऑस्कर जिंकणारे कलाकार होणार नाही, पण किमान माणूस म्हणून तरी जबाबदारीने वागूया, असं तो म्हणाला.
पंकजच्या पोस्टमधून एक गोष्ट स्पष्ट होते की तुषारला आयुष्य जड वाटत होतं. त्याच्या मनात काहीतरी गुंता होता जो त्याला सतत अस्वस्थ करत होता, पण तो त्याबद्दल मोकळेपणाने बोलला नाही. पंकजने स्वतःच्या आयुष्यातील एक अनुभव शेअर केला. तो म्हणाला, मलाही एका काळात आत्महत्येचे विचार येत होते, पण माझ्या डॉक्टरांनी आणि मित्रांनी मला सांभाळलं. मी तुषारला माझ्या या अनुभवाबद्दल सांगितलं, पण त्याला मानसिक आरोग्याची समस्या असल्याचं ऐकणं पसंत नव्हतं. तुषारच्या मृत्यूने एक गंभीर प्रश्न उपस्थित केला. मानसिक आरोग्याकडे आपण किती गांभीर्याने पाहतो? आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपण आपल्या जवळच्या माणसांशी किती बोलतो? त्यांच्या मनात काय चाललंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न किती करतो? पंकजने सांगितलं की आत्महत्येचे विचार फक्त कलाकारांनाच येत नाहीत. नोकरदार, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, अगदी घरकाम करणाऱ्या बाईपासून ते पोलिसांपर्यंत प्रत्येकाच्या मनात असे विचार येऊ शकतात. पण ती वेळ इतकी भयंकर असते की माणूस स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतो. तुषार घाडीगावकर हा Marathi सिनेविश्वातला एक मेहनती कलाकार होता. सिंधुदुर्गच्या कणकवलीचा हा मुलगा मुंबईच्या रुपारेल कॉलेजमधून नाट्यशास्त्र शिकला. त्याने एकांकिका, नाटकं, मालिका आणि सिनेमांमधून काम केलं. लवंगी मिरची, मन कस्तुरी रे, सखा माझा पांडुरंग, झोंबिवली, संगीत बिबट आख्यान यासारख्या मालिका आणि सिनेमांमधून त्याने प्रेक्षकांची मन जिंकली. हिंदी सिनेमातही त्याने मलाल सारख्या चित्रपटात छोटी पण लक्षवेधी भूमिका साकारली. त्याच्या मेहनतीमुळे त्याला घडियाल हे टोपण नावही मिळालं होतं. तुषारचं लग्न झालं होतं आणि तो आपल्या पत्नीसोबत मुंबईच्या राम मंदिर परिसरात राहत होता. त्याच्या पश्चात त्याचे वडील, पत्नी आणि लहान भाऊ असा परिवार आहे. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी भांडूप स्मशानभूमीत त्याच्यावर अंत्यसंस्कार झाले. त्याच्या जाण्याने सिनेविश्वातली एक चमकणारी चांदणी कायमची विझली. तुषारच्या मृत्यूने आपल्याला एक गोष्ट शिकवली, आपल्या जवळच्या माणसांशी बोलणं किती गरजेचं आहे. आपण कितीही व्यस्त असलो तरी आपल्या मित्रांची, कुटुंबियांची काळजी घ्यायला वेळ काढला पाहिजे. मानसिक आरोग्य हा काही लाजेचा विषय नाही. जर कोणाला अडचण वाटत असेल तर त्याने मोकळेपणाने बोललं पाहिजे. पंकजने आपल्या पोस्टच्या शेवटी एक हृदयस्पर्शी विनंती केली, परत कधीच आत्महत्येची पोस्ट लिहायची वेळ माझ्यावर येऊ नये. मित्रांना शुभेच्छा देण्याच्या काळात श्रद्धांजली द्यावी लागते. हा त्रास असह्य आहे. त्याचे हे शब्द प्रत्येकाच्या मनाला भिडतात. तुषार, तू जिथे आहेस तिथे खुश राहा आणि आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्या जवळच्या माणसांना कधीही एकटं पडू द्यायचं नाही. आत्महत्या हा कधीच उपाय नसतो. जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या कोणाला असे विचार येत असतील तर लगेच मदत घ्या. मानसिक आरोग्य तज्ज्ञ, काउन्सिलर किंवा जवळचे मित्र यांच्याशी बोला. आयुष्य खूप सुंदर आहे आणि प्रत्येक समस्येवर उपाय आहे. तुम्हाला काय वाटतं? तुषार घाडीगावकरच्या या दुर्दैवी घटनेबद्दल तुमचे काय विचार आहेत? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.